जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथे शिंदेमळा शिवारात बबुशा थोरात व विठ्ठल शिंदे यांच्या घराजवळ एका बिबट्या मादीला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले आहे. येथील कोंबड्यांच्या शेडमध्ये काही दिवसांपूर्वी घुसून बिबट्याने वीस कोंबड्या ऐन श्रावण महिन्यात देखील फस्त केल्या होत्या. त्याच ठिकाणी यापूर्वी अनेक पाळीव प्राण्यांवरही बिबट्याने हल्ला केला होता. येथे दिनांक सतरा रोजी रात्री बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले आहे. दरम्यान येथील शेतकरी रघुनाथ शिंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष मच्छिंद्र थेटे, ग्रामस्थ बबुशा थोरात व सरपंच मनीषा मुळे यांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी येथे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, सचिन टावरे, ग्रामसुरक्षा दलाचे जवान रामकृष्ण चोपडा, तुषार टेके, अक्षय थोरात, आदित्य डेरे, शंतनू डेरे यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान या बिबट्याला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात दाखल करण्यात आले आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नाही, हे पिल्लच हे पिल्लच दिसते.
घुसलं ते बघा ना बाहेर.
हो, या ना मग.
धडकले चांगले ते.
त्याला लागले तोंडाला.
ते याला ठोकायचं ना बाहेर यायला.
हा. जा मागे रे.